नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनासाठी बच्चू कडू हे उपोषणाला बसलेले आहे आणि आज ह्या उपोषणाचा जवळजवळ 6वा दिवस आहे. परंतु राज्याचं सरकार देवेंद्र फडणवीस हिंदुत्ववादी स्वतःला समजतात, ते ह्या आंदोलनाकडं जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. आणि काल पत्रकारांनी त्यांना याच्याबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी एकदम बेजबाबदार आणि बेमुरवतखोरपणे असं उत्तर दिलेलं की म्हणजे असा अत्यंत यांच्याबद्दल नीच शब्द वापरला तर त्यांच्या कार्यकर्त्यांना राग येऊ शकतो. परंतु त्यांनी असं सांगितलं की याबद्दल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले ह्या आंदोलनाबद्दल की याबद्दल त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केलेले बावनकुळे हे बघून घेतील. परंतु त्याच्या 2 दिवस अगोदर ह्या बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना फोन करून दमदाटीची भाषा केली होती, तुम्ही शांततेत आंदोलन मागं घ्या नाहीतर बघून घेऊ वगैरे अशी मुजोर भाषा केलेली होती. आता सत्तेचा यांना माज चढलेला आहे आणि शेतकऱ्यांबद्दल यांना कुठलाही कळवळा किंवा देणं घेणं नाही आहे. फक्त मतापुरते शेतकरी होते आणि मतापुरतं यांचं हिंदुत्व होतं. तसंच हे जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा काही एका अमरावती जिल्ह्याचा प्रश्न नाही आहे, तर ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी दिलेलं होतं त्याच्याचसाठी त्या आंदोलनाची आठवण 6 महिने झाल्यानंतर सुद्धा यांना नाही आहे, म्हणून यांना आठवण करून देण्यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु बेजबाबदारपणा आणि सत्तेचा माज काय असतो तो देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावर काल दिसत होता. एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना सुद्धा हे याच्याकडे बघायला तयार नाही आहे. आणि ह्या आंदोलनासंदर्भात दुसरी अपडेट अशी आहे की सोलापूर जिल्ह्याचे जे जमीर शेख आहे प्रहार जनशक्ती पक्षाचे, यांनी मागणी केलेली आहे की तुम्ही खरे हिंदुत्ववादी आहात आणि खरे जर तुम्ही स्वतःला हिंदू समजता, देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे जमीर शेख यांनी की जर तुम्ही खरे हिंदुत्ववादी असाल तर तुम्ही फक्त हिंदू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करा, मुस्लिम शेतकऱ्यांना कर्जमाफी करू नका. मुस्लिम शेतकऱ्यांचा आम्ही बघून घेऊ, परंतु मुस्लिम शेतकरी हे फक्त 2-3% पेक्षाही कमी असतील मी तर सांगतो, परंतु फक्त हिंदू शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असं आव्हान जमीर शेख यांनी देवेंद्र फडणवीस यांना केलेलं आहे. आणि हे सुद्धा चॅलेंज केलेलं आहे त्यांना की जर तुम्ही खरे हिंदू असाल तर फक्त हिंदू शेतकऱ्यांची तरी किमान कर्जमाफी करा.
आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, राहिलेल्या मुस्लिम शेतकऱ्यांचं आम्ही बघून घेऊ असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. मग आता देवेंद्र फडणवीस यांना त्यांचं हिंदुत्व दाखवून देण्याची आणि ते खरे हिंदू आहे ही दाखवून देण्याची संधी त्यांना आलेली आहे आणि या संधीचा आता त्यांनी फायदा घेतला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे आणि फक्त किमान हिंदू शेतकऱ्याची तरी कर्जमाफी केली पाहिजे, जी मागणी वारंवार आता ह्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात आता चालना मिळायला लागलेली आहे की जर तुम्ही खरे हिंदू आहात तर हिंदू शेतकऱ्यांची तरी मागणी करा, कर्ज मागणी जी काही कर्जमाफीची मागणी आहे ती तरी मान्य करा आणि हिंदूंना न्याय द्या. नाहीतर तुम्ही खरे हिंदुत्ववादी नसून फक्त हिंदुत्वाचं ढोंग 15 दिवस निवडणुकीपुरतं करून शेतकऱ्यांना आणि राज्यातल्या जनतेला फसवण्याचं काम करता, हे याच्यातून सिद्ध होणार आहे. आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनाला प्रचंड प्रमाणात पाठिंबा हा राज्यातून सुरू झालेला आहे. तर तुमच्या याच्याबद्दल काही कमेंट असतील तर त्या अवश्य करा आणि चॅनलला लाईक.